आपल्या आपल्या परिसरातील ताजी अपडेट ना तर्मक सी सी ला, करा, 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 तर मग चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं ते चमकत तुमच्या दागिन्यांमधून सोने चांदी हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव ओम मयूर ज्वेलर्स संगमनेर पिढ्यानपिढ्यांचा वारसा आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं सर्वात कमी भाव सर्वात कमी मजुरी सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये खास गोल्ड एस योजना मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट लग्नकार्य असो सण समारंभ असो किंवा खास क्षण तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच आता सुवर्ण धावपळ कारण आहे दागिन्यांचा खजिना नव्या सह सजलेला तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना शुद्धता पडताळणी मशीन दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे ओम मयूर ज्वेलर्स ओम मयूर ज्वेलर्स म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस ओम मयूर ज्वेलर्स स्वतंत्र पार्किंग सुविधा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान वाहून गेली आहेत घरं आणि शेती मालमत्ता उद्धवस्त झाली आहे शेतकरी संकट आज सापडले आहेत परंतु शासन केवळ तुटपुंजी मदत करत आहे आणि या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी मुख्यमंत्री यांना पत्र लिहून शेतकऱ्यांसाठी मोठी मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे त्यांनी शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत द्यावी तसेच ओला दुष्काळ जाहीर करावा आणि संपूर्ण कर्जमाफी करावी अशी ठामपणे मागणी केली आहे शासनानं वंचित बहुजन आघाडीच्या या मागण्या तातडीनं मान्य करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असं आवाहन उत्कर्ष होते राज्य प्रवक्त्या वंचित बहुजन आघाडी यांनी आहे महाराष्ट्रामध्ये ओढवलेल्या ह्या पूर परिस्थितीमुळे एक अभूतपूर्व अशी परिस्थिती सर्व सर्वत्र निर्माण झालेली आहे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ विशेषतः या भागांमध्ये झालेला हा पाऊस प्रचंड नुकसान करून गेलाय शेतीचं पीक तर वाहून गेलंच आहे पण शेतीमध्ये जमा झालेलं पाणी सर्वत्र त्या शेत जमिनीचा नाश करत आहे त्याचबरोबर जनावरांची झालेली जीवहानी ही शेतकऱ्यांच्या अगदीच जिव्हाळ्याचा विषय झालेली आहे आपण बघत आहोत की घरं शेत पीक सगळंच हे नष्ट झालेलं आहे ह्या परिस्थितीमध्ये सरकारनी जास्तीत जास्त आणि लवकर मदत करावी ही अपेक्षा आपल्या सगळ्यांची होती पण तुटपुंजी मदत सरकारने यावेळेस जा, जाहीर केली आणि फक्त बावीसशे कोटी हा निधी शेत्याच्या ह्या सगळ्याच नुकसान भरपाईसाठी सध्या जाहीर झालेला आहे आता महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर एकूण उत्पन्नापैकी शेती क्षेत्रातून किंवा कृषी क्षेत्रातून महाराष्ट्राच्या उत्पन्नामध्ये बारा टक्के हा हातभार लागतो एवढं मोठं उत्पन्न जर शेतकऱ्यांच्या या सगळ्या पिकातून आणि या सगळ्याच प्रयत्नातून मिळत असेल त्याचबरोबर प्रत्येक कृषी उत्पन्न समितीला शेतकऱ्यांकडून जाणारे पैसे हे आवाढ आहेत हे सगळं बघता जाहीर केलेली मदत ही कशी काय बरोबर आहे योग्य आहे ह्याचा देखील खुलासा झाला पाहिजे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त शेतकरीच नाही तर प्रत्येक गावातील छोट्या शहरांमधील दुकानदार छोटे व्यावसायिक आणि शेतीवरती अवलंबून असणारे विशेषतः सगळे वंचित घटक शेतमजूर ह्याचाही बराच मोठा नुकसान झालेला आहे त्यामुळे ह्या पुढच्या नजिकच्या काळामध्ये लगेचच शेतकऱ्यांसाठीचे काही ठोस पावलं राज्य सरकारने उचलावी यासाठी सगळीकडून मागणी होत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकरजी बाळासाहेब आंबेडकरांनी देखील काल राज्याचे मुख्यमंत्री यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये काही ठळक मागण्या आपण मांडलेल्या आहेत सर्वप्रथम आज ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई ह्याच्या स्वरूपामध्ये प्रति हेक्टर किमान पन्नास हजार रुपये हे सरकारने द्यावे ही मागणी आहे दुसरं म्हणजे ओला दुष्काळ हा सरकारनी जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करावा तिसरा मुद्दा म्हणजे संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा वारंवार ही मागणी होत आहे की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशा मोठ्या मोठ्या वल्गना करून देखील अजिबात त्याच्यावरती काहीच काम या सरकारने केलं नाही आता ही वेळ आहे की खरा दिलासा या शेतकऱ्यांना सरकारने दिला, दिला पाहिजे ते न देता काल आणि आजच्या बातम्यांमध्ये आपण बघत आहोत की शेती शेतकऱ्यांना काही अ बँकांच्या नोटिस आलेल्या आहेत की तुम्ही घेतलेलं कर्ज परत करा म्हणजे ही थट्टा जी आता ह्या क्षणाला या आधीच पसलेल्या बळीराजाची होत आहे ही थांबली पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी ह्याच्यासाठी पण आपण इथे मागणी करत आहोत आणि चौथा मुद्दा म्हणजे जी काही मदत ह्या व्यतिरिक्त सरकारला करणं शक्य आहे ती जलद गतीने आणि लवकरात लवकर ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे सणासुदीचे दिवस तोंडावर आलेले आणि त्याच्या आधी हा दिलासा जर शेतकऱ्यांना मिळाला तरच याचा फायदा होणार आहे बऱ्याच अटी शर्थी पंचनामे सर्वे हे ह्या सगळ्या पद्धतीने करताना आपण बघत आहोत सरकार वारंवार तेच सांगत आहे की आम्ही पंचनामे करतोय आम्ही सर्वे करतोय पण मला हे समजत नाही की जेव्हा एखाद्या उद्योगपतीचं कर्ज माफ होतं आपण बघितलंय की गेल्या ह्या ह्या सरकारच्या काळामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये लाखो कोटी रुपये हे उद्योगपतींचे कर्जमाफी झालेले आहेत त्यावेळेस असा सर्वे किंवा असे पंचनामे झालेले आपण बघितलेले नाहीत मग शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी भूमिका हे सरकार का घेतं हा खरं तर प्रश्नचिन्ह आहे त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ह्या चार मागण्या आपण कालच मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या आहेत आणि अपेक्षा करूया की ह्या मागण्या लवकरात लवकर मंजूर होऊन शेतकऱ्यांना दिलासा हे सरकार देईल धन्यवाद जय भीम शावी शेख सी चोवीस तास संगमनेर डॉक्टर डोले न्युरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सर्व प्रकारच्या मेंदूच्या मणक्याच्या आणि हाडांच्या आजारावर आजार, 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 मायग्रेन पार्किंग आजार, अवर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी कंबरदुखी गुडघ्यांची झीज मणका सरकणं खांदे अडकणं आंबा स्पोर्ट्स इंजुरीज सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं विशेष उपचार पद्धती पंचकर्म नाडी परीक्षा कम्पिंग थेरपी फिजिओथेरपी ट्रॅक्शन अॅक्युप्रेशर मर्मचिकित्सा चिकित्सा अग्निकर्म विघ्न कर्म तसेच अॅक्युपंचर आधुनिक चिकित्सा नमस्कार मी डॉक्टर अमित डोले एम डी आयुर्वेदा माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे डॉक्टर डोले न्यूरो स्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल आहे माझ्या हॉस्पिटलमध्ये मा पंचकर्म युनिट एक्स रे युनिट फिजिओथेरपी युनिट जनरल वॉर्ड स्पेशल रूम अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे आपला पत्ता डॉक्टर अमित रामनाथ ढोले मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि सात छत्तीस शून्य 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 एक डॉक्टर स्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास राजापूर रोड धोलेवाडी तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस